सर्वांना जय भीम. मी कमलेश उबाळे, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा पदाधिकारी आहे. मी एक महत्त्वाचा विषय घेऊन आज आपल्या पुढे आलेलो आहे. नुकतेच काही महिन्यापूर्वी मुंबई, ठाणे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून बौद्ध संवाद दौरे पार पडले. या समाज संवाद दौऱ्यामध्ये जयंतीच्या काळामध्ये काही मुंबईतल्या काही ठिकाणांमध्ये एक भूमिका घेण्यात आलेली होती. त्या भूमिकेमध्ये बौद्धांच्या विरोधामध्ये, आंबेडकरी समूहाच्या विरोधामध्ये समाजातलीच जर काही व्यक्ती असतील जे इतर पक्षांच्या दावणीला बांधून काम करत असतील, मग ते काँग्रेसच्या बाजूने असतील की ते भाजपच्या बाजूने असतील, तर अशा लोकांना जयंतीच्या कार्यक्रमांना बोलवायचं नाही, अशा लोकांना आपले स्टेज द्यायचे नाही, अशी भूमिका मुंबईतल्या त्या काही कार्यक्रमांमध्ये घेण्यात आलेली होती. मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो आहे की आंबेडकरी समूहाच्या विरुद्ध जाऊन, आंबेडकरी विचाराच्या विरोधात जाऊन तो आपला माणूस का असेना, तो जर इतर पक्षांमध्ये काम करत असेल, तो भाजपमध्ये काम करत असेल, तो काँग्रेसमध्ये काम करत असेल आणि तिकडे काम करून आंबेडकर चळवळीची जर प्रतारणा करत असेल तर त्यांच्यावरती अशाच पद्धतीचा बहिष्कार घातला पाहिजे. त्यांच्या कार्यक्रमांमध्ये न जाणं, त्यांना आपल्या कार्यक्रमांमध्ये न बोलवणं, ही भूमिका आज आपल्या आंबेडकरी चळवळीतल्या तरुणांनी घेणं आवश्यक आहे. कारण समाजाला विकण्याचं काम ही लोक करतात. समाजाला प्रस्थापितांच्या दावणीला स्वतःच्या स्वार्थासाठी दावणीला बांधण्याचं ही लोक काम करतात आणि त्याचा जो तोटा आहे तो संबंध तरुणांना, संबंध चळवळीला भोगावा लागतो. आज केंद्रामध्ये मंत्री असलेल्यांना, राज्यामध्ये मंत्री असलेल्यांना, बौद्धांना अनुसूचित जातीचा जमातीचा जो निधी आहे तो निधी वळवला जातो आणि ते त्याच्यावरती काहीच करू शकत नाहीत. ते त्यांचा निधी शाबूत ठेवू शकत नाहीत. मग अशा लोकांना आपलं प्रतिनिधित्व कसं मानायचं? तर आपण तरुणांनी ही भूमिका घेतली पाहिजे की प्रस्थापितांच्या दावणीला बांधलेल्या या सर्व गुरांना, या सर्व नालायकांना आपल्याला प्रश्न विचारावे लागतील आणि त्याचसोबत यांच्यावरती सर्व प्रकारचा बहिष्कार घालावा लागेल. यांना आपल्या कार्यक्रमांमध्ये न बोलवणं, यांच्या कार्यक्रमांना न जाणं, सोबतच हे ज्या ठिकाणी आपल्याला भेटतील, सामूहिक कार्यक्रमांमध्ये भेटतील, सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये भेटतील, त्यांच्या संदर्भात, आंबेडकरी चळवळीच्या संदर्भातल्या प्रश्नांवरती त्यांनी आतापर्यंत काय आवाज उठवला, त्यांच्या नेत्यांनी काय आवाज उठवला, या संदर्भात त्यांना प्रश्न विचारलं. आणि एवढंच नाही तर तरुणांनी आता त्यांना ठणकावून सांगण्याची वेळ आलेली आहे की तुम्ही आहात तोपर्यंत तर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारूच, पण तुम्ही गेल्यानंतरही तुमच्या पुढच्या पिढीला आम्ही हे नक्की आठवण करून देऊ की हे व्यक्ती चळवळीच्या बाजूने होते की चळवळीच्या विरोधात होते. माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व तरुणांना, सर्व आंबेडकरी बंधूंना, भगिनींना आव्हान आहे की आपण देखील ही भूमिका घ्यावी आणि चळवळीतील दलालांना हे ठणकावून सांगावं की आम्ही तुम्हाला प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही आणि याचं उत्तर देणं तुम्ही बांधील आहात, त्यावरती तुम्ही काम करणं बांधील आहात. ही भूमिका यापुढे आपण घेऊयात, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय भीम.